सेनेचा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा.
अहो आपण दोन मिनिट आहे की बाहेर? हॅलो, दोन मिनिट बाहेर आहे की गेटला? हा, तुम्हाला गेटवर या म्हणलं की हात करा.
शंभर टक्के शंभर टक्के साहेब, ह्या विषयामध्ये तुमच्या शिक्षण विभागाला महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचं सहकार्य असेल. तुमच्या बरोबरच तुम्ही पण तुमच्या प्रशासकीय स्तरावर कारवाई करा. आम्ही पण आमच्या पद्धतीने जिथं कुठं ते म्हणजे सापडते असे प्रकार होते ते तुम्हाला कळवतो.
सर जी नमस्ते.
संस्था
मी अभिषेक रमपुरे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा जिल्हाध्यक्ष. आज आम्ही महत्त्वाच्या विषयावर शिक्षणाधिकाऱ्यांचा विषय वळवलेला आहे, कारण सोलापुरातील अनेक शैक्षणिक संस्थांच्या परिसरात व काही शैक्षणिक संस्थांच्या कॅन्टीनमध्ये तंबाखूजन्य पदार्थ, गुटखा, सिगरेट असे विक्री केली जाते. त्याच्यामुळं जे शैक्षणिक संस्थांमधले जे आमचे महाराष्ट्रातील जे बालक आहेत, जे नववी दहावीतले आठवी दहावीतले बालक आहेत, ते तिथं गुटखा खरेदी करतात, सिगरेट घेतात. मग या असे बालकांचं पूर्ण लक्ष व्यसनाधीनकडे ते लोक पोरं विद्यार्थी चाललेले आहेत आणि त्याच्यामुळं त्यांचं जीवनातील भविष्य पूर्ण अंधकार होण्याच्या ह्याच्यावर आहे. मग हे आज आम्ही शिक्षणाधिकाऱ्यांना सांगितलं आहे की तुम्ही या शैक्षणिक संस्थांच्या परिसरात जी गुटखा विक्री, सिगरेट जे विकलं जातं ते ताबडतोब तुम्ही पंधरा दिवसात शाळू चालवाच्या आत बंद करा, नाहीतर आम्ही या शिक्षण विभागात जिल्हा परिषदच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना पानपट्टी चालू केल्याशिवाय राहणार नाही.
कुठं पानपट्टी चालू करणार
शिक्षण विभागात जिल्हा परिषदच्या
आणि कुठं कुठं तुम्हाला निर निदर्शनास आलं हे पुढे?
आता अशा अनेक शिक्षण संस्था आहेत की आता तुम्हाला ते आम्ही त्यांना सांगितलं आता की तुम्हाला आम्ही ते लेखी तुम्हाला देऊ, ते कुठल्या कुठल्या शैक्षणिक संस्थांमध्ये काय काय विक्री केली जाते, सिगरेट, तंबाखू असू दे, गुटखा असू दे, सगळं त्यांना आम्ही लेखी कळवणार आहे.
काय म्हणलं शिक्षण?
आणि त्यांचंही म्हणणं आलं की आम्ही याला शंभर टक्के आम्हाला तुम्ही चांगला विषय आमच्याबद्दल पोहोचवला, तुमचे आभार म्हणले ते. आणि त्यांनी म्हणले की लवकरात लवकर आठ दिवसात आम्ही याच्यावर कारवाई करू, सगळ्या शैक्षणिक संस्थांच्या मुख्याध्यापकांना आम्ही पत्र देऊ की तुमच्या परिसरात जर गुटखा विक्री, सिगरेट विक्री होत असेल तर ते ताबडतोब तुम्ही बंद करा, असं त्यांनी आम्हाला आत्ता आश्वासन दिलेलं आहे.
नाहीतर पानपट्टी टाकणार.
नाहीतर पानपट्टी या जिल्हा परिषद शिक्षण विभागात चालू करू.